नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, राज्यात शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचं नगदी पीक म्हणजे त्या ठिकाणी कांदा. हेच कांदा पीक शेतकऱ्याच्या अर्थचक्राला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गती देत असतं. राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी कांद्याची ह्याही वर्षी त्या ठिकाणी लागवड करताना त्या ठिकाणी दिसत आहेत. देशातील कांदा उत्पादनात राज्याचा वाटा हा एकूण 55%. मग यामध्ये नाशिक असेल, नगर असेल, सोलापूर असेल, जळगाव असेल, पुणे असेल, हे महत्त्वाचे भाग. मात्र असं असताना देखील मे महिन्यात त्या ठिकाणी अतिवृष्टी होऊन कांद्याचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. याचमुळं पडलेले कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत की ज्यातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील त्या ठिकाणी निघणार नाही आणि मग यामुळेच बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कांद्याची त्या ठिकाणी साठवणूक केली. आता खरीपाचा कांदा म्हणजेच त्या ठिकाणी लाल कांदा पेरण्याची किंवा लागवडीची वेळ देखील त्या ठिकाणी आलेली आहे, तरी कांद्याचा दर आजवर 3000चा टप्पा हा पार करण्याचा झाला आहे. आषाढीनंतर तरी कांद्याचे बाजारभाव वाढतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु तसं होताना त्या ठिकाणी दिसत नाही. मग ह्याच पार्श्वभूमीवरती नेमके कांद्याचे बाजारभाव कधी वाढणार, कांदा 3000चा टप्पा पार करणार का, अशी विचारणा शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाते. याशिवाय सरकार गुजरातप्रमाणे कांद्याला त्या ठिकाणी अनुदान देणार का, नाफेड आणि NCFच्या दरामध्ये सुधारणा नेमकी कधी होणार, याबाबत सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे कांद्याची निर्यात, सरकारचं कांदाविषयक धोरण, कांद्याची आवक आणि बदलतं हवामान याच्यावर त्या ठिकाणी अवलंबून असतात. देशातील एकूण उत्पादनापैकी त्या ठिकाणी 55% कांदा एकटा महाराष्ट्र त्या ठिकाणी पिकवतो. तर निर्यातीत जर का आपण पाहिलं तर 80 ते 85% कांदा हा थेट नाशिकवरून त्या ठिकाणी परदेशात जातो. परंतु गेल्या 15 ते 20 दिवसापासून कांद्याच्या सरासरी बाजारभावात त्या ठिकाणी वाढ होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आहे. शेतकरी मित्रांनो, अगदी एक महिन्यावरती खरीपाच्या कांद्याची लागवड आली असली तरी बाजारभाव त्या ठिकाणी वाढलेला नाही. त्याचप्रमाणे राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेत कांद्याला मग त्यामध्ये लासलगाव असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, पिंपळगाव बसवंत असेल, येवला असेल, निफाड याही ठिकाणी कांद्याला आता 500 ते 1600 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी सरासरी भाव भेटत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो की कांद्याला बाजारभाव वाढणार का? बघा शेतकरी मित्रांनो, कारण की हा जो बाजारभाव जो मिळतोय या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचं भांडवल देखील फिटत नाही. त्यामुळे नेमके बाजारभाव कधी वाढणार या संदर्भात महत्त्वाचा अपडेट आपण व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पुढे पाहणार आहोत. नेमक्या कोणत्या गोष्टीमुळे बाजारभाव वाढणार आहेत याविषयी आपण सविस्तर माहिती देखील पाहणार आहोत. मग त्यामध्ये पहिली महत्त्वाची जी काय बाब आहे किंवा पहिली महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कांद्याची निर्यात. बघा शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला जर गेलं तर सध्या कांद्याची जी काही निर्यात आहे ती अतिशय संथगतीने त्या ठिकाणी चालू आहे. याशिवाय आपला जो मुख्य ग्राहक आहे बांगलादेश, यांनीच त्या ठिकाणी कांद्यावरती आयात शुल्क त्या ठिकाणी लागू केलेलं आहे. यासोबतच भारताच्या कांद्याला बॉर्डर बंदीचाही सध्या त्या ठिकाणी फटका बसत आहे. जेव्हा ही निर्यात 100% सुरळीतपणे चालू होईल तेव्हाच हे बाजार कांद्याचे त्या ठिकाणी वाढू शकतील. त्याचप्रमाणे वाढती उत्पादन क्षमता भारताची जर का आपण लक्षात जर घेतली तर केंद्र सरकारने कुठंतरी त्या ठिकाणी बांगलादेश व्यतिरिक्त नवीन नवीन बाजारपेठा शोधणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला कायमस्वरूपी निर्यात देखील करता येईल आणि कांद्याला समाधानकारक बाजारभावही त्या ठिकाणी राहतील. आणि हेच बाजारभाव जर शेतकऱ्यांना मिळाले तर शेतकऱ्यांनाही त्या ठिकाणी दोन पैसे मिळाल्याशिवाय राहणार नाही. याशिवाय भारत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आपलं स्थानसुद्धा त्या ठिकाणी टिकवून ठेवायला त्या ठिकाणी मदत होणार आहे. याशिवाय आपण जर का पाहिलं तर भाववाढीसाठी दुसरी जी काय महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कांद्याची क्वालिटी. सध्या बाजारात कांद्याची आवक ही मंदावलेली असून शेतकरी बाजारभावाचा अंदाज घेऊन त्या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करताना त्या ठिकाणी दिसत आहे. त्याचप्रमाणे कांद्याला नाफेडनंही त्या ठिकाणी जवळपास 1650 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव त्या ठिकाणी दिलेला आहे. तसंच NCCFनं देखील कांद्याची खरेदी आता त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि त्यामुळे कांद्यामध्ये भाववाढ होणार अशी अपेक्षा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लागून राहिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, येथील अजून एक त्या ठिकाणी महत्त्वाची जी काय गोष्ट ती म्हणजे कांदा हा बऱ्याच शेतकऱ्यांनी अजून चाळीत साठवून ठेवला आता मग आहे आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्टॉक करून ठेवलेला आहे. त्यामुळे बाजारात कांद्याची कमतरता निर्माण झाल्यामुळे पुढील काळात कदाचित कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढू शकतात अशी माहिती कांदा बाजारभाव अभ्यासकांकडून त्या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, भाववाढीसाठी तिसरी आणि सर्वात महत्त्वाची, सर्वात सकारात्मक जी काय अपडेट आहे ती म्हणजे निर्यात आणि कांदा अनुदानासंदर्भात. राज्याचे काय कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे साहेब, तसंच राज्याचे पणन मंत्री जे काय आहेत जयकुमार रावल साहेब यांनी केंद्रीय मंत्री जे काय प्रल्हाद जोशी साहेब आहेत यांची भेट घेतलेली असून यातून सकारात्मक चर्चा देखील त्या ठिकाणी झालेली आहे. यातून शेतकऱ्यांना मोठा फायदा देखील त्या ठिकाणी आता मिळणार आहे. बाजारभाव वाढीसाठी ही अतिशय सकारात्मक अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर का पाहिलं तर या बैठकीदरम्यान तीनही मंत्र्यांमध्ये त्या ठिकाणी नाफेड आणि NCFच्या या दोन संस्थांनी थेट बाजार समितीतूनच त्या ठिकाणी कांदा खरेदी करावी याबाबत त्या ठिकाणी चर्चा झालेली असून ती खरेदी झाल्यानंतर शेतकऱ्यांना थेट DBTच्या माध्यमातून त्यांचे जे काय पैसे आहेत ते पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात यावे या संपूर्ण प्रक्रियेबद्दल त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आणि या संपूर्ण प्रक्रियेसाठी एक स्वतंत्र लेखा परीक्षक पथकाची नेमणूक व्हावी याबाबतही त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी करण्यात आली आहे. यासह आपण जर का पाहिलं तर बाजारभाव हा 40 ते 45 रुपयाच्या वर जर गेला तरच निर्यात शुल्क हे आकारावं, जेणेकरून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील कांद्याला स्पर्धात्मक दर त्या ठिकाणी मिळू शकतील. आणि केंद्र सरकारने जर या सकारात्मक गोष्टी या जर सकारात्मकरित्या जर घेतल्या तर कांद्याचा बाजारभाव हा नक्कीच 30 रुपयाच्या घरात जायला त्या ठिकाणी मदत होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळोवेळी कांद्याचे बाजारभाव पाहून त्या ठिकाणी सकारात्मक निर्णय, योग्य निर्णय घेऊन आपला कांदा हा मार्केटमध्ये नेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना नफाही होईल, शेतकऱ्यांना चार पैसे त्या ठिकाणी भेटून जातील.